अरुण ठाकूरबद्दलची असणारी जी पहिली माहिती मला मिळाली ती असणारी शांताराम पंदिरे. आणि नंतर मग असणारं चर्चा होत गेल्या, भेटी होत गेल्या, पण एक आठवण मी निश्चितपणे आपल्याला सांगतो आणि तिथेच येऊन थांबतो. माझ्या लक्षात आलं की चौकटीच्या बाहेर जाऊन कोणाशी बोलायचं असेल तर अरुणशी आपल्याला बोलता येतं, नाही तर मग उरलेले सगळे मी असं बघितलं की चौकटीच्या आतमध्ये राहूनच बोलतात आणि बाहेर काही त्याच्यामध्ये पडत नाही. तो एकदा चर्चा करत असताना मी त्यांना असं म्हटलं होतं की मला पुन्हा 12व्या शतकामधलं, 14व्या शतकामधलं रेनेसान्स पुन्हा जिवंत होताना मला इंटरनॅशनली त्या ठिकाणी दिसतंय. त्याला म्हटलं कसं काय शक्य आहे? म्हटलं सायन्स दिसायला लागलेले आहेत. मी म्हटलं मध्यंतरी असणारं इव्हँगल्स ही जी मुवमेंट आहे, जगभरात चाललेली ही मुवमेंट आहे, या इव्हँगलच्या सेमिनारला एक 10 दिवस म्हटलं मी असताना होतो आणि तिथे सगळे त्यांचे वक्ते आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर म्हटलं मला कुठेतरी वास येतो आहे की हा सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं आहे. तो म्हटलं शक्य नाही आहे. मी म्हटलं शक्य नसेलही म्हटलं, पण नव्या स्वरूपात काहीतरी येते असं मला त्या ठिकाणी दिसतं आहे. 2 महिन्यानंतर कुठेतरी विदेशी गेले आणि विदेशी गेल्यानंतर त्यांनी मला 2 पुस्तकं आणून दिली. एक होतं सॅम्युअल हॅमिल्टनचं क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशन आणि दुसरं त्यांनी असताना आणून दिलं मला, त्याच्याचबरोबर आणून दिलं, आणि ते म्हणजे The Great Oil Game by Rashid Ahmad. मी नंतर रशीद अहमदची असताना शोध घेतला तर हा रशीद अहमद हा जो लेखक आहे हा बेसिकली ISIचा एक फार मोठा ऑफिसर होता आणि ती जी इनडेप्थ त्या दोन्ही पुस्तकाच्या रूपाने म्हणजे सॅम्युअल हॅमिल्टन हे असणारं CIAचे एजंट्स म्हणजे CIAचे ऑफिसर्स आणि त्यांनी पुढच्या 20 वर्षामध्ये काय काय होऊ शकतं तो एक भाग म्हणजे युरोपियनचा असणारा एक भाग आणि दुसरा भाग त्याच्यामध्ये की पाकिस्तान ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये या ग्रेट ऑइल गेममध्ये आपल्याला कशा रीतीने असणारा बेनिफिशियल होऊ शकतो आणि युरोप वर्सेस मिडल ईस्ट अशा स्वरूपाचं असणारं जे काही होईल. आणि नंतर आपण इराक आणि या सगळ्या घटना घडताना त्या ठिकाणी बघितल्या. मला नंतर फक्त असणार आली की हा जो इन्साईट आहे हा इन्साईट कधी असताना जाऊ देऊ नको, काही लागलं असेल तर मी त्याच्यामध्ये भर घालायला तयार आहे. मी असं म्हणेन की आउट ऑफ बॉक्स बघण्याची जी असणारी एक वृत्ती आहे आणि ती वृत्ती कोणाकडे तरी आहे आणि त्याला असणारं उद्गत आपण असणारं केलं पाहिजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. माझ्या अंदाजानं आजच्याही राजकारण, इंटरनॅशनल राजकारणामध्ये मी असताना मानतो आहे की ही दोन पुस्तकं जी आहेत त्या काळात आलेली पुस्तकं ही आजही रेलेव्हंट आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. ती थिअरी आजही रेलेव्हंट आपल्याला असताना त्या ठिकाणी आहे. आणि नंतर मग मी त्यांना असताना म्हटलं होतं की अजून एक म्हटलं अरुण आहे की ज्याच्यामध्ये बघितलं पाहिजे आणि that is the third wave. त्यांनी थर्ड वेव्ह त्याच्यामध्ये म्हटलं तू वाचलं आहेस का? म्हटलं मी वाचलं आहे. तो म्हटलं मी वाचायला घेतलं आहे. आणि मी म्हटलं होतं की येणाऱ्या काळामध्ये फॅमिली ह्या नसतील असं त्यांनी जे मांडण्याचा सगळा प्रयत्न केला आहे त्याच्याबद्दल तुला कारण का अरुणचं असणारं जे होतं ते एक फॅमिली लाईफ होतं, तो कुटुंब हे होता. आणि मी त्यांना म्हटलं होतं की येणाऱ्या 30 एक वर्षानंतर ही सगळी कन्सेप्ट चेंजओव्हर होते का हा त्याच्यातला आहे. आणि तो म्हटलं होतं एक लढ्याचा भाग म्हणून त्या ठिकाणी राहील की प्रिझर्वेशन ऑफ काही सिस्टम्स आणि एक्सेप्टन्स ऑफ नवीन सिस्टम्स याच्या म्हटलं जे काही द्वंद्व होणार आहे त्या द्वंद्वामध्ये म्हटलं होतं इंडियन पॉलिटिक्स हे अत्यंत गलिच्छ होईल आणि we will be heading for a leaderless nation अशी असणारी परिस्थिती आहे. माझ्या थिअरीबद्दल तो असा एग्री झाला नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण म्हटलं मी एक्झॅमिन करून बघणार आहे आणि माझं व्ह्यू नंतर मी त्या ठिकाणी घेणार आहे. मी असं मानतो की एक व्यक्ती की जो विचार करायला तयार होता, मी लिहितही होतो त्याच्यामुळे तो म्हटला आता काही वाक्य जी आहेत ती बदलल्या गेली पाहिजेत, ती मला सर तू पाठवून दे. आणि मी जे काही लिहित होतो ते त्याला सर पाठवत होतो. तो त्याच्यामध्ये असणारा सुधारणा त्याच्यामध्ये असणारा करत होता. त्याचं प्रेझेंटेशन निगेटिव्ह असेल तर तो ते पॉझिटिव्ह करण्याचा असणारा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी असणाऱ्या त्या ठिकाणी आहेत, आठवणी आहेत या. आता ह्या आठवणीच त्या ठिकाणी राहतील. अरुण ठाकूर यांना आदरांजली वाहून मी असणारा या ठिकाणी थांबतो.